So hello friends, welcome to Wedding Things. मी तुमचा मित्र आणि वेडिंग व्हिडिओ एडिटर राहुल कुंभार. तर आज आपण बोलणार आहोत मिडल क्लास फॅमिलीच्या वेडिंग बजेट प्लॅनिंग बद्दल. तर श्रीमंत लोकांचं लग्न कसं असतं, थीम बेस्ड, destination wedding असं असतं. आणि आपलं मामा हॉल बुक केलेला आहे, बाळू तुला डीजेचं सांगितलं होतं, काय झालं त्याचं? आणि भैया तुला डेकोरेशनचं सांगितलं होतं, डेकोरेशनचं काय झालं? तेवढ्यात तिकडून आईचा आवाज आलेला असतो की भैया डेकोरेशनला जास्त पैसे खर्च करू नको, लोक काय म्हणतील याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आपलं बँक बॅलन्स आहे. तर चला आता आपण एक सीन सेट करूया. इमॅजिन करा की मिडल क्लास फॅमिलीमध्ये लग्न आहे. पहिल्यांदा होतं तो म्हणजे आनंदाचा स्फोट. भाई साहब, घरात लग्न होतंय, आता सगळी फुल धमाल करणार, मज्जा करणार. आणि 5 ते 10 मिनिटातच बजेट काय ठेवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न. आता सगळे शांत आहेत आणि फक्त आणि फक्त सिलिंग फॅन फिरतोय आणि फक्त त्याचा आवाज येतोय, बरोबर ना? त्यासाठीच पहिली टिप्स आहे बजेट आधी भावना नंतर. बघा, लग्नाच्या फोटोमध्ये सगळ्यांना फ्लॉवर दिसत, पण पेमेंट रिसिप्ट मध्ये आलेला मोठा आकडा तो कोणाला दिसत नाही. त्यासाठी आधी तुम्ही बजेट फिक्स करा आणि त्यावर टिकून राहा. उदाहरणार्थ 4 लाख, 5 लाख, 3 लाख, 2 लाख, ठराविक जे काय तुमची रेंज असेल त्याच्याप्रमाणे तुमचं असेल ते असेल. नंबर 2 वर आहे गेस्ट लिस्ट बनवणे, म्हणजेच कुणाला बोलवायचंय कुणाला नाही बोलवायचं. मिडल क्लास फॅमिलीचे सगळ्यात मोठे 2 प्रॉब्लेम आहेत, पैसे कमी आणि नातेवाईकच भरपूर असतात, बरोबर का? आणि त्या ताई, त्या राधाताईला जाऊन सांगून ये, ती राहिली माझ्याकडून सांगायची, नाहीतर ती रुसती बाबा. तेवढ्यात बाबाच असतं, अरे जाऊ दे सोड, ती एक वेळ जर जेवून गेली तर माझं निम्म बजेट सगळं जेवणातच जाईल. सो एनिवे, जोक सपाट, पण जेव्हा तुम्ही गेस्ट लिस्ट बनवता तेव्हा तुम्ही हे लक्षात घ्या की तुमचे जवळचे जे कोण आहेत त्यांनाच तुम्ही बोलवा. तुमचे फ्रेंड्स असतील, तुमचे नातेवाईक असतील, जे तुमच्या खूप जवळचे आहेत त्यांनाच तुम्ही त्या लिस्टमध्ये ऍड करा. एवढं लक्षात ठेवा की जेवढे जास्त गेस्ट असतील तेवढा तुमचा जास्त खर्च होईल. लोकल वेंडर सुद्धा स्वस्तात आणि खूप चांगलं काम करतात. जर उदाहरण द्यायचं झालं, ब्रँडेड डेकोरेशन वाला ज्या ठिकाणी तुम्हाला 50,000चं बजेट देणार आहे त्याच ठिकाणी लोकल वेंडर वाला तुम्हाला 15 ते 20 हजाराचं बजेट देणार आहे. सेम लाइटिंग असेल, सेम फुल असतील, डिफरन्स कोणता येईल? फक्त तो म्हणजे लोगोचा. माझं तर असं सरळ म्हणणं आहे की दिखावा करण्याच्या मागं तुम्ही अजिबात पडू नका. भैया थोडंसं ऍडजस्ट करा ना, घरचं लग्न आहे, ही लाईन सगळ्या ठिकाणी काम करते. सो त्यामुळे लोकल वेंडर्सला तुम्ही चान्स द्या. प्रत्येक कपलचं असं स्वप्न असतं की त्यांनी सोशल मीडियावर पाहिलेल्या नवरा नवरीसारखं आपणही दिसलं पाहिजे. पण एका दिवसासाठी लाखोंचा डिझायनर आउटफिट घेण्याची काही गरज नाही असं मला तर वाटतं. जे काय मार्केटमध्ये लोकल ब्रँड्स आहेत ते सुद्धा वेडिंग मध्ये भरपूर चांगलं काम करतात, ते एकदा तुम्ही ट्राय करू शकता. एखाद्या लोकल ब्रँडकडे तुम्ही जावा, तिथं जाऊन वेडिंगचं जे काय त्यांचं कलेक्शन आहे ते एकदा चेक करा. वेडिंग कलेक्शन मध्ये भरपूर भारी असं काम ते करत असतात. सो त्यांच्याकडून एकदा ट्राय करा.
जर तुम्हाला आवडलं नसेल तर मग तुम्ही लाखोचा खर्च करू शकता. महत्वाची एक गोष्ट सांगतो तुम्हाला, बेस्ट आउटफिट्स म्हणजे बेस्ट लुक असं नाही. जर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स असेल आणि चेहऱ्यावर एक स्माइल असेल तर कोणताही आउटफिट तुमच्यावर भारी दिसणार आहे आणि तो तुमचा एकदम बेस्ट लुक असणार आहे. सो त्यामुळे कॉन्फिडन्स ठेवा आणि एक स्माइल ठेवा, तुमचा लुक एकदम बेस्ट होईल. नंबर 5 वर आहे family support. This is a real middle class power, हे लक्षात असू द्या. तसं तर आपल्या middle class family चं हे वैशिष्ट्यच आहे की पूर्ण घर जे आहे लग्नामध्ये काम करत असतं. काही बजेट मॅनेजर असते, बाबा सिक्रेट स्पॉन्सर असतात, मामा सेटिंग मास्टर असतात, सगळ्या बहिणी ज्या आहेत त्या डेकोरेशन मध्ये काम करत असतात, भावंड डीजेचं बघत असतात आणि बाकीची जी काय उरलेली सुरलेली सगळी जी काम आहेत ती सगळी भावंड करत असतात. आणि त्या जर तुम्ही घरचे लहान मॅच्युअर मुलगा किंवा लहान भाऊ आहेत तर तुमची वाट लागणे ही फिक्सच आहे. तुम्ही आत्ताच ग्राह्य करा, कारण जी काय लग्नातली बारीक सारीक काम असतात ती खूप जास्त असतात आणि तीच बारीक सारीक कामासाठी आपल्याला निवडलेलं असतं आणि ती काम आपल्याला करावीच लागतात, कारण त्याला दुसरं कोणी करणार नसतंच. सो एनिवे, जोक सपाट, पण जेव्हा एकत्र पूर्ण फॅमिली आपली काम करते तेव्हा एकाही वेडिंग प्लॅनरची आपल्याला गरज पडत नाही आणि तिथे आपला पूर्ण खर्च जो आहे वेडिंग प्लॅनरचा तो आपला वाचून जातो. सो त्यामुळे आपल्या फॅमिलीचा सपोर्ट घेणं खूप महत्वाचं आहे. यार मी एका लग्नाला गेलो होतो, तिथं दोन लोकांना बोलताना असं ऐकलं की यार लग्न खूप चांगलं झालं, खूप खर्च केला यांनी, पण जेवण काय क्वालिटीचं नव्हतं लागा. लोक एक वेळेस तुम्ही डेकोरेशन काय केलंय, तुमचं आउटफिट काय, तुम्ही खर्च किती केलाय हे सगळं विसरतील, पण जेवण कधी विसरणार नाही. बरं, व्हरायटी जास्त प्लेट भरून ठेवाव्यात तर लोक वाया घालवतील. सिम्पल, टेस्टी आणि फ्रेश फूड एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन. जर तुम्हाला हे वाटतं लोकांनी तुमचं लग्न लक्षात ठेवलं पाहिजे तर जेवणामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करू नका, तुमचं लग्न 100% लक्षात राहील त्यांच्या. WEDDING THINGS आहे आणि बोनस टिप नाही असं तर कधी होणार नाही. सो आजची या व्हिडिओची बोनस टिप ही आहे की एक्स्ट्रा बजेट तुम्ही नक्की ठेवा, इमर्जन्सी फंड ज्याला म्हणतात. कारण आपण जे बजेटचं प्लॅनिंग केलं आहे त्या बजेट प्लॅनिंग मध्ये पूर्ण लग्न होईल असं काही नाही. काही काही ठिकाणी एक्स्ट्रा खर्च होत असतो आणि त्यामुळे आपलं बजेट जे आहे ते पूर्ण बिघडून जात असतं. त्यामुळे इमर्जन्सी फंड नक्की तयार ठेवा. लग्नामध्ये शो ऑफ करण्यापेक्षा आपल्या घरातील माणसं हसणं, खूप सारं एन्जॉय करणं हे खूप महत्वाचं असतं. मिडल क्लास असणं म्हणजे काही कमी नाहीये. ते जिव्हाळा, प्रेम, सोबत एकत्र हसणं आणि खर्च सांभाळून एक नवीन आयुष्य सुरू करणं असतं. बजेट जरी कमी असलं तरी लग्नाची चव एकदम मोठी असते हे लक्षात ठेवा नेहमी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हे नक्की सांगा की पुढचा व्हिडिओ मी कोणत्या टॉपिकवर बनवू आणि शेअर करा तुमच्या फ्युचर ब्राईड आणि ग्रूमला ज्यांना या व्हिडिओची खूप जास्त गरज आहे. सबस्क्राईब तर तुम्ही केलंच असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.